नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे आद्य शंकराचार्य विरचित भवानी अष्टकम स्तोत्रातील पाचवा श्लोक आज प्रसारित होत आहे. कुकर्मी कुसंगी कुबुद्धी कुदासः कुलाचारहीनः कदाचारलीनः कुदृष्टिः कुवाक्यप्रबन्धः सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. आता इथे आद्य शंकराचार्य स्वतःतील अवगुणांचे, म्हणजेच आद्य शंकराचार्यांनी हे जे स्तोत्र लिहिलं आहे हे एक जनरल रिप्रेझेंटेशन म्हणून आपण ते बघायचं आहे. याच्याकडे प्रत्येक माणसामध्ये अवगुण आहेत ते दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी कसा आहे तर कुकर्मी आहे, अत्यंत वाईट साईट कर्म मी लहानपणापासून केलेले आहे. मी कुसंगी आहे, अत्यंत चुकीच्या लोकांची संगत मी धारण केलेली आहे. मी कुबुद्धी आहे, म्हणजे माझी बुद्धीसुद्धा अतिशय वाकडा विचार नेहमी करत असते, सरळ विचार करणं मला जमत नाही. मी कुदास आहे, म्हणजे अतिशय वाईट लोकांचं दास्यत्व मी पत्करलेलं आहे. कुळाचारहीन, कुठल्याही प्रकारचे कुळाचार मी करत नाही, मला कशाचंच सोयरसुतक राहिलेलं नाही. कदाचारलीन म्हणजे मी दुराचार करण्यात प्रवृत्त होत असतो. कुदृष्टी म्हणजे माझी दृष्टीसुद्धा वाईट आहे, कुत्सित नजरेने मी प्रत्येक गोष्टीकडे बघत असतो. छिद्रान्वेषी त्याला असा शब्द आहे मराठीमध्ये. सुंदर पांढरं शुभ्र कापड, अतिशय सुंदर, अगदी सुती कापड, पण त्याच्यात कुठे बारीकसं छिद्र आहे का, त्या कापडाला कुठे बारीकसा डाग लागलेला आहे का, असं माणूस शोधत असतो. त्याला म्हणतात छिद्रान्वेषी गुणधर्म. माणसाचा स्वभावच असा आहे. एखाद्याला फुलांची गादी जरी केली एखाद्यासाठी तयार, तरी तो माणूस समाधानी नसतो. तो म्हणतो फुलांची गादी छान आहे, पण ही फुलं नको होती, मला चाफ्याची फुलं हवी होती, मला कमळाची फुलं हवी होती. म्हणजे काहीतरी काढा काम काहीतरी काही ना काहीतरी असं खोट काढायची सवय असते एखाद्याला प्रत्येक गोष्टीत. त्याला म्हणतात कुदृष्टी. मी अशी कुदृष्टी धारण केलेली आहे. कुवाक्यप्रबंध, मी अतिशय वाईट बोलतो. प्रत्येक वाक्यागणिक शिव्या देणारी लोकं आज आपण बघतो. बाहेर गेलात तुम्ही कधी कॉलेजच्या आसपास उभे राहा, कॉलेजच्या गेटवर, कॉलेजमधनं बाहेर पडणारी मुलं, शाळेतनं बाहेर पडणारी मोठी मुलं की जी आपल्या भारताचे नागरिक होणार आहे, प्रत्येक वाक्यागणिक शिव्या असतात. मग कसं काय हे समोरच्या माणसाला आपलं म्हणणं समजावून देऊ शकतील? भारताचे आदर्श नागरिक कसे होऊ शकतील?
तर मी सदैव वाईट साईट बोलत असतो आणि अशा पद्धतीने मी अतिशय हीन दीन असा झालेलो आहे. तर आता मला ह्याच्यातून कोण बाहेर काढणार? मला फक्त तू आणि तूच बाहेर काढू शकतेस. म्हणून ते म्हणतात गतिस्त्वम गतिस्त्वम त्वमेका भवानी. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. दुर्गा माता की जय.